वकिलांच्या फोन नंबर डायरीचा प्रकाशन सोहळा संपन्न झाला.
सोलापूर बार असोसिएशन सोलापूर 2025-26 तर्फे बनवण्यात आलेल्या ॲडव्होकेट टेलिफोन डिरेक्टरीचे प्रकाशन जिल्हा न्यायाधीश कटारिया यांच्या शुभ हस्ते आणि बार असोसिएशनचे अध्यक्ष Advocate Vijay Shinde, Bar Council of Maharashtra and गोव्याचे विद्यमान सदस्य ॲडव्होकेट मिलिंद थोबडे व जिल्हा सहकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंग राजपूत यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. शुक्रवारी सोलापूर बार असोसिएशनच्या हॉलमध्ये हा सोहळा संपन्न झाला. या डिरेक्टरीमध्ये जिल्ह्यातील वकिलांचे, जिल्ह्यातील जिल्हा न्यायालय आणि तालुका न्यायालय तसेच शासकीय व निमशासकीय कार्यालयांचे व पोलीस आयुक्तालय आणि सर्व स्टेशनचे संपर्क क्रमांक दिलेले आहेत. तसेच डिरेक्टरीमध्ये बार असोसिएशन 2024-25च्या पदाधिकाऱ्यांनी वर्षभरात केलेल्या सर्वच उपक्रमांचे छायाचित्र छापण्यात आले. Advocate Milind Thobade, Advocate Pradeep Singh Rajput, Advocate Bapusaheb Deshmukh, Advocate Laxman Maradkar, Advocate Khatib Vakil यांनी देखील मनोगत व्यक्त केले आणि डिरेक्टरी प्रकाशनाचे वर्षभर पदाधिकाऱ्यांनी केलेल्या उपक्रमांचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या.